नमस्कार. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला रोजगार निर्मिती करायची आहे, दरडोई उत्पन्न आपलं वाढवायचं आहे आणि त्यामुळे M I D सीची आपण मदत घ्यायचं ठरवलेलं आहे. M I D सीच्या माध्यमातून वेगवेगळे औद्योगिक क्षेत्र आपण विकसित करतोय. कौडगावचं अडीच हजार एकरचं औद्योगिक क्षेत्र याची तर आपल्याला माहिती आहे. तिथे आपण टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आणायचं ठरवलंय. आदरणीय देवेंद्रजींच्या मदतीने दोन हजार एकोणीसमध्ये या बाबतीत आपण निर्णय घेतला होता. काम देखील सुरू झालं. दुर्दैवाने मध्ये ठाकरे सरकार आलं आणि त्या कालावधीमध्ये अडीच वर्ष काम बिलकुल थांबलं होतं. आता आपलं सरकार आल्यानंतर M I D सीने टेक्निकल टेक्स्टाईल पार्क स्वतः करण्याच्या बाबतीत घोषणा केली आहे आणि त्याच्या अनुषंगाने सध्या एस्टिमेट्स बनवण्याचं, अंदाजपत्रक बनवण्याचं काम चालू आहे. पुढच्या महिन्यामध्ये प्रत्यक्षात M I D सीच्या कामाला, विकास कामांना सुरुवात होणं अपेक्षित आहे कौडगावला. कौडगावच्या व्यतिरिक्त आपल्याला काही दिवसांपूर्वी अजून एक मान्यता मिळाली, ती म्हणजे तामळवाडीला. आपल्याला माहिती असेल की तामळवाडी जे आहे ते तुळजापूरचं शेवटचं गाव आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही कल्पना असेल की लगेच सोलापूर आहे. सोलापूर शहरातले मोठ्या प्रमाणात उद्योजक जे आहेत ते आपल्या तामळवाडीच्या M I D सीमध्ये गुंतवणूक करायला तयार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथे उद्योग लवकर येतील आणि रोजगार निर्मिती होईल अशी अपेक्षा आहे. या औद्योगिक क्षेत्राच्या बाबतीत अनेक दिवसांपासून आपण पाठपुरावा करत होतो आणि आता उच्चाधिकार समितीने त्याला मान्यता दिली आहे. त्यामुळे जलद गतीने आपल्याला तामळवाडीला M I D C industrial area विकसित करता येईल, तिथे उद्योग आणता येतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होऊ शकेल. याबद्दल मी उदयजी सामंत, आपले उद्योगमंत्री आहेत, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. तुळजापूरमध्येच आपण नळदुर्गला देखील M I D सीच्या बाबतीमध्ये काम करतोय. काही जागा आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया चालली आहे. धाराशिव आणि तुळजापूर नंतर आपण कळंबला देखील याच अनुषंगाने काम करतोय. कळंब येथे शिराढोण गाव आपल्याला माहिती असेल, तिथे साधारण शंभर हेक्टर जमीन गोरक्षण संस्थेची आहे. ती घेण्याच्या बाबतीतली देखील आपली प्रक्रिया चालली आहे M I D सीसाठी. कालच त्या बाबतीमध्ये त्यांची पाहणी देखील झाली. पाहणी दौरा झाल्यानंतर अधिकारी माझ्याशी बोलले. येरमाळ्याला देखील काही जमीन आपण त्यांना दाखवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कळंबला देखील आपण अशाच प्रकारचं औद्योगिक क्षेत्र विकसित करण्याचा प्रयत्न करतोय.
वाशी, भूम परांडा येथे देखील वेगवेगळ्या माध्यमातून एम I D सीची डेव्हलपमेंट करण्याची प्रक्रिया चालू आहे. वाशीला काही जागा देखील दाखवली आहे आणि भूम परांड्यात काल एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी जागा बघितली आहे. त्यामुळे आपल्या पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात M I D C व्हावी, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग मोठ्या प्रमाणात यावे, रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील आहोत आणि सर्व नेते मंडळी यांनी देखील या प्रक्रियेत सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबरीने आपले जे नागरिक आहेत त्यांनी देखील या प्रक्रियेत आपला सहभाग, सक्रिय सहभाग नोंदवणं गरजेचं आहे. आपल्या ओळखीचे जे उद्योजक असतील, व्यापारी असतील, त्यांना आपल्या भागामध्ये गुंतवणूक करायला कसं लावता येईल ते जरूर आपण बघा. त्यांना जास्तीत जास्त सवलती मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योग आणण्यासाठी आपण देखील प्रयत्न करावे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागातल्या लोकांनी देखील स्वतःहून पुढे येऊन उद्योग व्यवसाय सुरू करावे यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. जवळजवळ दीड हजार नवीन उद्योग व्यवसाय हे रोजगार निर्मिती योजनेच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षभरामध्ये सुरू करू शकलोय. आता वेगवेगळ्या योजना आहेत, विश्वकर्मा योजना आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, स्वयंरोजगार निर्मिती याच्यावरती आपण भर देतोय आणि याच्या सर्व या सर्व बाबींच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याला आत्मनिर्भर धाराशिव जिल्ह्याची निर्मिती करायची. धाराशिव बदलते हे जे आपण बोलतोय ते नुसतं बोलून नाही चालणार, तर कृतीमधनं ते दिसायला हवं. आपलं दरडोई उत्पन्न वाढायला हवं, आपल्या भागातल्या लोकांची समृद्धी जी आहे ती वाढायला हवी आणि त्या अनुषंगाने आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले तर मला खात्री आहे की आपल्याला नजीकच्या काळात यश मिळेल आणि मोदी साहेबांना आणि आपल्याला विकसित भारत जो अपेक्षित आहे तो या माध्यमातून साकार होईल. आपण मदत करावी या प्रक्रियेत अशी पुनश्च आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.